अ, उपनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी पी एन जी ज्वेलर्स यांचे सुपरवायझर यांनी यांनी अ, पोलीस स्टेशन हजर येऊन एक तक्रार दिली की आमच्या ज्वेलर्स शॉपिंगमधून दोन अ, अनोळखी व्यक्तींनी अ, हातचलाखीने सोन्याच्या दोन बांगड्या चोरून घेऊन गेलेत म्हणून अशा प्रकारची तक्रार दिली. सदरच्या तक्रारीवरून अ, माननीय वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचे अ, गुन्ह्यातील संशयित आरोपी हे पुन्हा अ, कॅनडा कॉर्नर परिसरातील पी एन जी ज्वेलर्स यांच्या शॉपमध्ये अ, दिसून आल्याची माहिती अ, त्यांच्या स्टाफने वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना कळवली. त्याप्रमाणे अ, वरिष्ठांनी आम्हाला अ, याची सूचना दिल्या व आरोपीला ताब्यात घेण्याबाबत सूचना केल्याने आम्ही व आमचे पूर्ण स्टाफ कॅनडा कॉर्नर परिसरात अ, गेलो असता सदरचे संशयित आरोपी हे तेथून पसार झाले होते. तर त्यांच्या संशयावरून आम्ही त्यांना अ, त्यांचा पाठलाग करून ते भक्तिधाम येथे फिरत असल्याची माहिती मिळाल्याने त्यांना भक्तिधाम येथून ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता ते दोघेही अ, अहमदाबाद गुजरात येथील असून बहीण भाऊ असून अ, त्यांनी गुन्ह्यात गुन्ह्यातील अ, गुन्ह्यातील चोरी केली असल्याचे मान्य केल्याने त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात अटक केल्यानंतर त्यांची अ, म- माननीय न्यायालयाकडून अ, पोलीस कस्टडी घेऊन अ, सदर आरोपीने अ, गुन्ह्यातील मुद्देमाल हा गुजरात येथील एका अ, अ, सोनाराचा अ, कारागीर आहे याच्याकडे विकला असल्याची अ, कळवल्याने तसेच त्यांनी अ, पुणे शहर व सोलापूर शहर येथेही अ, मागील महिनाभरापूर्वी चोरी केली असल्याचे सांगितल्याने आम्ही वरिष्ठांना याबाबत सूचना के- अ, सांगितल्याने वरिष्ठांनी अ, अ, वरिष्ठांनी अ, म- म- गुजरात येथे जाण्याची परवानगी दिल्याने आम्ही व आमचे पथक असे गुजरात येथे जाऊन आरोपीसह अ, आरोपीने अ, तेथे अ, विकलेल्या सोनाराकडनं गुन्ह्यातील गेलामाल हा हस्तगत केला आहे. असे टोटल आरोपीकडून अ, उपनगर पोलीस स्टेशन येथे चोरी केलेला सत्तावीस ग्रॅम अ, सत्तावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसेच अ, सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे शहर येथील वीस ग्रॅमचे अ, सोन्याचे लगड आणि अ, सोलापूर शहर येथे चोरी केलेल्या सोन्यापैकी सतरा ग्राम सोन्याचे लगड असे एकूण टोटल चौसष्ट ग्रॅम सोन्याची अ, सोन्याचे दागिने हे आरोपीकडून हस्तगत करण्यात आले आहे. अ, सदरचा गुन्ह्याचा तपास हा माननीय अम, सदरची कामगिरी ही माननीय अ, म, पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका अ, मॅडम मोनिका रावत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त अ, श्री डॉक्टर स सचिन बारी सर, अ, तसेच माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे साहेब, अ, गुन्हे शोध गुन्हे अ, गुन्हे गुन्हे गुन्हेचे पोलीस निरीक्षक श्री अ, जयंत फुलपगारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व आमच्या टीमने केलेले आहे.